नमस्कार मंडळी, आज नवरात्रीची सातवी माळ. आजचा रंग केशरी आहे. आपल्या फास्टिंग ऑर फिस्टिंगच्या सिरीजमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे लाल भोपळा, किंवा काही जण त्याला काशीफळ, गंगाफळ, डांगर असंही म्हणतात आणि इंग्लिशमध्ये आपण त्याला पंपकिन म्हणतो. तर मी आज तुमच्यासाठी उपवासाचं पंपकिन सूप करणार आहे. म्हणजे हेल्दी पण, आणि आजकाल प्रचंड पाऊस चालू आहे सगळीकडे, त्यामुळे उपवासात बाकी जड काही खाण्यापेक्षा हे छान मोठं बाउलभर आपण पंपकिन सूप प्यायलो तरी ते पुरेसं आहे.
आपल्या सूपसाठी लागणारं हे सगळं साहित्य आहे. पाव किलो लाल भोपळा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे मी. एक अगदी छोटा बटाटा, तो पण बा सालं काढून बारीक चिरून घेतला. कोथिंबीर निवडताना जी ही कोवळी देठं असतात ना, ती घेतलेली आहेत मी इथे. अर्धा चमचा जिरं, चार ते पाच काळी मिरी, दोन छोट्या हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या, एक छोटा तुकडा आलं ते पण बारीक चिरून घेतले, सेंधव मीठ आणि साखर चवीप्रमाणे. इथे दोन चमचे तूप घेतले आणि हे मी फ्रेश क्रीम किंवा आपली घरची जी दुधावरची साय असते ना ती घेतली तरी चालेल. तर एवढं सगळं हे मोजकं साहित्य आहे, त्याच्यातनं आपण तयार करूया आपलं गरमागरम सूप.
इथे मी कढई तापत ठेवली आहे, त्यात दोन चमचे तूप घालते. तूप गरम झालं की आपण जिरे घालूया, चार ते पाच मिरे, मिरच्या आणि आल्याचे तुकडे. हे चांगलं परतून घेऊया. तर त्यात आपण आपला हा लाल भोपळा घालूया, बटाटा बारीक चिरलेला, कोथिंबीरीच्या काड्या. हे चांगलं परतवून घेऊ. तुम्ही हे असं डायरेक्ट कुकरला लावलं तरी चालतं. तुपात छान परतल्याने सूप असं खमंग लागतं एकदम. आता मी झाकण ठेवून हे छान शिजवून घेते. हे बघ, छान दणदणीत वाफ आलेली आहे. आता ना ह्यात मी दोन वाट्या पाणी घालून छान शिजवून घेते आणि त्यात आपण जे मीठ साखर घेतलं होतं ते पण घालते आणि शिजवते.
झाकण ठेवते आणि आपण आता गॅस थोडा वाढवूया. हे बघा, आता हे छान सगळे आपलं शिजलेलं आहे. बटाटा आणि भोपळा दोन्हीही शिजलेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आता ना हे मिश्रण थोडं थंड झाल्यावर मी मिक्सरमधनं बारीक वाटून घेते. हे बघा, मी मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे आणि आता मी इथे गाळून घेते. ही स्टेप अगदीच ऑप्शनल आहे. गाळल्याने ना थोडे का होईना भोपळ्यातले फायबर्स असे राहून जातात, ते नाही राहायला म्हणून नाही गाळलं तरी चालेल. आता इथे मी सूप परत गरम करून घेते. आता ही अशी चांगली कन्सिस्टन्सी आली आहे, पण तुम्हाला जर क-, काही कमी जास्त वाटत असेल, पातळ करून घ्यायचं असेल तर थोडंसे पाणी किंवा दूध आपण ॲड करू शकतो. सूपला छान उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि गरमागरम सूप सर्व करूया. गरमागरम उपवास स्पेशल वाफाळणारं सूप तयार आहे. त्याच्यात आपण गार्निशिंगसाठी फ्रेश क्रीम किंवा घरची साय काहीही चालतं घालूया. गार्निशिंगसाठी एक छोटी कोथिंबीर. फास्टिंग और फीस्टिंग सिरीजमधलं हे उपवास स्पेशल पंपकिन सूप रेडी आहे.